तर मंडळी छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत या दैवताबद्दल जास्तीत जास्त जाणून घेण्याची प्रत्येकाची इच्छा असते समर्थ रामदास म्हणतात शिवरायांचे कैसे बोलणे शिवरायांचे कैसे चालणे शिवरायांची सलगी देणे कैसे असे अशा प्रकारे प्रत्येकाच्याच मनात महाराजांच्या बद्दल एक प्रकारचे कुतूहल असतं आणि असंच कुतूहल असतं महाराजांच्या वंशावळीबद्दल देखील म्हणजे शिवाजी महाराजांच्या नंतर काय झालं कुणी कुणी राज्य केले आणि आज सातारा आणि कोल्हापूर या ठिकाणी दिसणारी छत्रपतींची दोन घराणी शिवाजी महाराजांशी कशा प्रकारे संबंधित आहेत हा प्रश्न देखील प्रत्येकाला पडतो महाराजांचा या दोन्ही राज्यांशी प्रत्यक्ष रक्ताचा संबंध येतो की दत्तक विधानानंतर हा वाढलेला वंशवेल आहे याबद्दल बऱ्याचदा पक्की माहिती उपलब्ध नसते तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांचा सातारच्या गादीशी असणारा संबंध आणि शिवाजी महाराज ते उदयनराजे भोसले असा प्रवास कसा झाला ते गोंधळ टाळण्यासाठी आणि व्यवस्थित समजून सांगण्यासाठी आम्ही सातारची वंशावळ आणि कोल्हापूरची वंशावळ अशी दोन वेगवेगळ्या भागात सांगणार आहोत मी माया जाधव मराठी हिस्ट्री आणि भटकंती या चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करत आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे पंजोबा बाबाजी भोसले यांना दोन पुत्र होते त्यापैकी एक होते मालोजी भोसले तर दुसरे होते विठोजी भोसले मालोजी आणि विठोजी दोघेही आपल्या पराक्रमाने निजामशाहीमध्ये उच्च पदावर पोहोचले मालोजी आणि विठोजी भोसले यांच्याकडे इंदापूर जुन्नर चाकण श्रीगोंदा वावी अशा प्रांतांची देशमुखी होती यापैकी मालोजी भोसले यांचे पुत्र म्हणजे शहाजीराजे भोसले राजांनी तर निजामशाहीसाठी खूप मोठा पराक्रम गाजवला आणि त्यानंतर काही काळासाठी विजापूरच्या आदिलशहाकडे देखील नोकरी पत्करली पुणे सुपे चाकण इंदापूर या प्रांताची मोकासदारी शहाजी राजांकडे होती राजांचे दोन पुत्र होते एक पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज स्वतः आणि दुसरे म्हणजे त्यांचे मोठे भाऊ संभाजी महाराज ही होती बाबाजी भोसले ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्यापर्यंतची वंशावळ छत्रपती शिवाजी महाराजांना दोन पुत्र होते हे तर आपण जाणतोच याशिवाय त्यांना सहा मुली देखील होत्या शिवाजी महाराजांचे दोन पुत्र होते छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती राजाराम महाराज शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर छत्रपती संभाजीराजांनी सोळाशे ऐंशी ते सोळाशे एकोणनव्वद या काळात राज्यकारभार सांभाळला संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांनी सोळाशे एकोणनव्वद ते सतराशे या काळामध्ये राज्यकारभार सांभाळला आणि त्यांच्या मृत्यूनंतर राजाराम महाराजांची पत्नी ताराबाई यांनी आपला मुलगा दुसरा शिवाजी याला गादीवर बसून राज्यकारभार चालवला कारण या काळात संभाजीराजांचे पुत्र शाहू आणि त्यांची आई येसुबाई हे दोघेही औरंगजेबाच्या कैदेत होते त्यामुळे सतराशे सात साली जेव्हा शाहू महाराज औरंगजेबाच्या कैदेतून सुटले तेव्हा संभाजी महाराजांचा मुलगा शाहू आणि राजाराम महाराजांचा मुलगा दुसरा शिवाजी यांच्यामधील शिवरायांच्या गादीचा खरा वारस कोण याच्यावरून झगडा सुरू झाला त्यांच्यामध्ये एक लढाई झाली आणि त्या लढाईनंतर अखेर छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याचे दोन तुकडे झाले त्यापैकी संभाजी पुत्र शाहू महाराज यांनी सातारहून आपले काम सुरू केले तर राजाराम पुत्र दुसरे शिवाजी हे कोल्हापूरच्या राज्याचे छत्रपती झाले छत्रपती संभाजी महाराजांचे पुत्र शाहू यांनी सतराशे आठ साली स्वतःला राज्याभिषेक करून घेतला नंतर सतराशे एकोणपन्नास पर्यंत पुढच्या एक्केचाळीस वर्षात मराठा साम्राज्य बंगाल दिल्ली पंजाब राजस्थान इथपर्यंत नेऊन पोहोचवले पण शाहू राजांना कोणताही पुत्र नव्हता त्यावेळी कोल्हापूरच्या दुसऱ्या शिवाजी राजांचा मुलगा त्याचे नाव होते रामराजा याला शाहू महाराजांनी दत्तक घेतले आणि सातारची गादी पुढे चालू राहिली इथं असा प्रश्न पडू शकतो की कोल्हापूरच्या दुसऱ्या शिवाजी राजांचा मुलगा कोल्हापूरचा राजा न होता सातारला दत्तक म्हणून का आला तर याचं उत्तर असं आहे की मधल्या काळात कोल्हापूरमध्ये राज्यक्रांती होऊन दुसऱ्या शिवाजी राजांनाच कैदेत टाकण्यात आलं याचा इतिहास पुढच्या भागात थोडक्यात आम्ही जरूर सांगू तर या रामराजांनी सतराशे एकोणपन्नास ते सतराशे सत्त्यात्तर पर्यंत राज्य केलं खरं तर या काळात राज्य मुख्यत्वे करून पेशव्यांच्याच हातात राहिलं या रामराजांना देखील कोणताही पुत्र नव्हता त्यामुळे सतराशे सत्याहत्तर साली त्यांनी नाशिकमधल्या सिन्नरजवळच्या वावी या गावच्या त्रिंबकजी भोसले यांचा ज्येष्ठ पुत्र विठोजी याला दत्तक म्हणून घेतले आणि त्यांचे नाव ठेवले शाहू आता हे वावीकर भोसले घराणे म्हणजे शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजी भोसले यांचे बंधू विठोजी भोसले यांचे वंशज असणारे घराणे परंपरागत वावी आणि आसपासच्या गावची असणारी देशमुखी या घराण्यांकडे होती या दुसऱ्या शाहू महाराजांना तीन पुत्र झाले त्यापैकी पहिले प्रतापसिंह दुसरे रामचंद्र आणि तिसरे शहाजी उर्फ आप्पासाहेब अठराशे आठ आट साली या दुसऱ्या शाहू महाराजांच्या निधनानंतर त्यांचे पुत्र प्रतापसिंह महाराज हे सातारचे छत्रपती झाले या प्रतापसिंह महाराजांनी अठराशे आठ आट ते अठराशे एकोणपन्नास पर्यंत राज्य केले पेशव्यांच्या बरोबरचे संघर्ष तसेच आपल्या राज्यातील अनेक विकासकामे याच्यामुळे या, या प्रतापसिंह महाराजांचा कार्यकाळ अतिशय गाजला पण इंग्रजांच्या बरोबर त्यांचा झालेला संघर्ष यामुळे त्यांना राजगादी सोडावी लागले आणि ते आपल्या पत्नीबरोबर काशीला निघून गेले त्यानंतर इंग्रजांनी त्यांचे बंधू वर सांगितल्यापैकी शहाजी उर्फ आप्पासाहेब यांना गादीवर बसवले आणि त्यांनी अठराशे अठ्ठेचाळीसपर्यंत राज्यकारभार चालवला आपल्या मृत्यूअगोदर या शहाजीराजांनी उर्फ आप्पासाहेब महाराजांनी भोसल्यांच्या श्रीगोंद्याजवळच्या शेडगावच्या शाखेतील भाऊसाहेब भोसले यांना दत्तक घेतले पण इंग्रज सरकारने ते दत्तकविधान नामंजूर केले आणि सातारचे राज्य बरखास्त केले पण तांत्रिकदृष्ट्या हेच भाऊसाहेब भोसले अर्थात व्यंकजी भोसले या नावाने अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे पासष्ट पर्यंत राज्य चालवत राहिले या व्यंकोजी भोसले यांच्या मृत्यूनंतर त्यांची राणी साहेब यांनी अठराशे पासष्ट साली शेडगावच्याच भोसले घराण्यापैकी राम राजाराम उर्फ आबासाहेब यांना दत्तक घेतले हे राजाराम महाराज सातारचे पुढचे राजे झाले यांना दोन पुत्र होते पहिले शिवाजी उर्फ अण्णासाहेब तर दुसरे प्रतापसिंह उर्फ भाऊसाहेब अठराशे चौऱ्याहत्तर साली राजाराम महाराजांच्या मृत्यूनंतर त्यांचे पुत्र प्रतापसिंह हो उर्फ भाऊसाहेब यांनी राज्य सांभाळले पण या प्रतापसिंहांना पुत्र नव्हता त्यामुळे एकोणीसशे पंचवीस साली त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी ताराबाई यांनी पुन्हा एकदा शेडगावकरच्या भोसले घराण्यातून एक पुत्र दत्तक घेतला ज्याला नाव दिले गेले शाहू महाराज या तिसऱ्या शाहू महाराजांनी पुढचे एकोणीसशे पंचवीस ते एकोणीसशे साठपर्यंत पर्यंत सातारच्या गादीवरून राज्य केले एव्हाना यावेळेपर्यंत भारत स्वतंत्र झालेला होता आणि सर्व संस्थाने खालसा झालेली होती या तिसऱ्या शाहू महाराजांना चार पुत्र झाले ज्यांची नावे होती प्रतापसिंह विजयसिंह अभयसिंह आणि शिवाजी यापैकी एकोणीसशे साठपासून पुढे एकोणीसशे अष्ट्याहत्तरपर्यंत तिसरे प्रतापसिंह यांनी राजगादी सांभाळली त्यानंतर या प्रतापसिंहाचे पुत्र उदयनराजे भोसले एकोणीसशे अष्ट्याहत्तरपासून आज तागायत सातारच्या गादीवर विराजमान आहेत तर सातारचे आणखी एक लोकप्रिय असणारे नेते शिवेंद्र राजे भोसले हे प्रतापसिंहचे बंधू अभयसिंह यांचे पुत्र आहेत हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांपासून उदयनराजे भोसले यांच्यापर्यंतचा सातारच्या गादीचा प्रवास सांगताना अतिशय सहज सांगण्याचा सा प्रयत्न केला असला तरी याच्यामध्ये अनेक छोट्या मोठ्या पण महत्त्वाच्या घटना घडून गेल्या आहेत त्यांचा उल्लेख करता आला नाही कारण त्यामुळे व्हिडिओ जास्त मोठा होऊ शकतो त्याचवेळी गोंधळ उडण्याची देखील शक्यता वाढते तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट नक्की करा माझ्या व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा बेलायकॉनचे बटन देखील प्रेस करा जय शंभूराजे